News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
फुले चौक फलक तोडफोड प्रकरण, फुले ब्रिगेड आक्रमक, दीपक खेडकरांनी कार्यकारिणीसह दिलं निवेदन. फुले ब्रिगेड आक्रमक, कारवाई झाली नाही तर रस्त्यावर. राशीन येथील क्रांतीसूर्य महात्मा फुले चौकातील फलक हटवून त्याची तोडफोड झाल्याच्या प्रकाराने फुले ब्रिगेड आक्रमक झाली आहे. शहराध्यक्ष दीपक खेडकर यांनी कार्यकारिणी सदस्यासह पोलीस अधीक्षक कार्यालयात भेट देत निवेदन सादर केलं. या चौकासंदर्भात तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीत चौकाचे नाव, सुशोभीकरण आणि भगवा झेंडा याबाबत सर्वसामूहिक सहमती झाली होती. त्यानंतर फलक लावण्यात आले. परंतु काही लोकांनी अचानक येत पाट्यांवर तोडफोड केली. या प्रकारामुळे समाजात तीव्र संताप आहे. खेडकर यांनी प्रशासनास विनंती केली आहे की अशा घटनांमुळे समाजात तणाव निर्माण होतो. त्यामुळे संबंधित व्यक्तीविरोधात योग्य ती कारवाई करण्यात यावी, जेणेकरून पुन्हा अशी घटना घडू नये. अन्यथा शहरभर तीव्र आंदोलन उभारण्याचा इशाराही देण्यात आला आहे.
2 दिवसापूर्वी राशीनमध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जो तिथं चौक होता, त्या चौकाची काही समाजकंटकांनी तोडफोड केली व तिथलं काही विद्रोह माजवण्याचा प्रयत्न केला. त्या संदर्भात आम्ही SP साहेबांना निवेदन द्यायला सर्व नगर शहर फुले ब्रिगेड आली होती. त्या संदर्भात साहेबांशी चर्चा केली असताना त्यांनी सांगितलं की आम्हाला त्या गुन्हे प्रवृत्ती लोकांवर गुन्हे दाखल केलेले आहेत व त्यांच्यावर लवकर कारवाई करण्यात येईल आणि इथून पुढं जर अशा महापुरुषांबद्दल काही विटंबन होत असेल किंवा काही असं सामाजिक द्रोह निर्माण करण्याचा प्रयत्न होत असेल तर शासनाने याच्यावर कडक कारवाई करून एक काहीतरी मोठा गुन्हा नोंदवला पाहिजे, जेणेकरून महापुरुषांची बदनामी होणार नाही व असा कुणी करण्याचं धाडस करणार नाही.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.